Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार एकोणीसची भरती होणार आहे ना मित्रांनो, त्यासाठी विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपलं टॉपिक आहे बघा, समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेली संस्था. ओके, ते समाजसुधारक पण आहेत आणि त्यांनी स्थापन केलेले संस्था, एक आठ ते दहा संस्था आहेत जे महत्त्वाचे आहेत, जे नेहमी प्रो पेपरला विचारले जातात अशा प्रकारचे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर चालू करूया. तर आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर साली स्थापना झाली. तर कोण स्थापना केली? स्वामी दयानंद सरस्वती. तर आर्य समाज शाखा कोल्हापूर एकोणीसशे अठरा साली स्थापना झाली, तर शाहू महाराजांनी स्थापना केली. ओके, अशा प्रकारे पुढचे असणारे सगळे. ओके, तरुण ब्रह्मो समाज एकोणीसशे तेवीस साली स्थापना झाली, वीरा शिंदे यांनी स्थापना केली. प्रार्थना समाज अठराशे सत्ते सदुसष्ट साली अठराशे सदुसष्ट साली स्थापना झाली, आत्माराम पांडुरंग सरांनी केलेले. पुढचे आदी ब्रह्मो समाज अठराशे पासष्ट साली टागोर यांनी केलेले आहे, देवेंद्रनाथ टागोर. भारतीय ब्राह्मो समाज अठराशे पासष्ट साली केशवचंद सेन यांनी स्थापना केलेली आहे. पुढचं मित्रांनो, भारत कृषक समाज एकोणीसशे पंचावन्न साली स्थापन झालेले आहे, तर पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलेले आहे. ब्रह्मो समाज अठराशे अठ्ठावीस साली स्थापना झालेले आहे, राजा राम मोहन रॉय यांनी स्थापन केलेले आहे मित्रांनो. हे समाज सुधारक त्यांचे नाव पण आहेत, त्यांनी स्थापन केलेले संस्था आहेत मित्रांनो. तर नवविधान समाज अठराशे ऐंशी साली केशवचंद सेन यांनी स्थापन केलेले. भारत सेवक समाज एकोणीसशे पाच साली स्थापन केलेले, गोका गोपाळकृष्ण गोखले. ओके, गोपाळकृष्ण. सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर साली स्थापना झालेले, महात्मा फुले यांनी स्थापन केलेले. सार्वजनिक समाज अठराशे बहात्तर साली स्थापन झालेले, आनंद मोहन बोस यांनी स्थापन केलेले आहे मित्रांनो. ओके, हे महत्त्वाचे, तुम्ही स्टॉप करून पण बघू शकतो. तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे मित्रांनो, आर्य महिला समाज कधी स्थापन केलेले आणि कोण स्थापन केलेले याचा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आन्सर द्यायचा आहे मित्रांनो. पुन्हा एकदा बघा, आर्य महिला समाज कधी स्थापन झालेले आणि कोण स्थापन केलेले याचा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आन्सर द्यायचा आहे. तसेच मित्रांनो, आमच्या एम के ऑल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तसेच बाजूला असलेला बेल आयकॉनला पण प्रेस केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो पोलीस भरती संबंधात ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे एम के ऑल न्यूज.